पाहतो की बरीचशी शोकांतिका आहे आपल्या समाजात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजे शेजारच्या घरात, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे शेजारच्या घरात, समता सैनिक दलाचा सैनिक झाला जन्माला आला पाहिजे, तयार झाला पाहिजे शेजारच्या घरात. ही खूप मोठी शोकांतिका आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, हे संतांचे वर्णन आपल्याला ज्या पद्धतीने सांगितले ते आपण आत्मसात करत नाही. मशानात जर गेलं तर खूप शांततेनं सर्वजण एकाग्र बसतात. माणसाचं जीवन काही पद्धतीचं काही खरं नाही, फक्त दहा पंधरा ते वीस मिनिटासाठी. आणि जे आपल्यातले असतात, जे फितूरपणे आपल्यातले असतात, ते अतिशय भ्रामकपणे ते कार्यक्रम संपल्याच्या नंतर आपण करतात. म्हणून या ठिकाणी आपले रयतेचे राजे सुद्धा आपल्याला सांगून गेले, जर आपल्याला ही लढाई जिंकायची असेल, इथं जर आपल्याला काही करायचं असेल तर आपल्यातले पै सर्वप्रथम हे फितूर शोधावं लागतील. आपल्या धम्मकार्याला गतिमान करण्यासाठी जे सामाजिक चळवळीतले अतिशय